रात्री मला नेहमी असं वाटायचं की कोणीतरी माझ्या खोलीत येतंय, पण जेव्हा मी डोळे उघडायचे तेव्हा माझ्याशी तिथे कोणीच नसायचं. हे सगळं खूपच विचित्र आणि भयान वाटायचं. मी ही गोष्ट कुणालाही सांगू शकत नव्हते. सांगितलं तरी सगळी मलाच दोष देत, टोमणे मारत. याच विचारात गुंतलेली मी एका संध्याकाळी स्वयंपाकघरात चहा बनवत होते, तेव्हा माझ्या नणंद साक्षीने हाक मारली, "भाभी, चहा झाला का?" मी म्हणाले, "हो, झाला आहे, तू जा, मी आणते." पण तिने नकार दिला. म्हणाली, "भाभी, आईसाठी चहा मी घेऊन जाते, तुम्ही भैयाला देऊन या. त्यांनी सांगितलंय की ते खोलीतच चहा पितील." केशव माझा देवर होता. नक्की कशासाठी? त्याचं नाव ऐकताच माझं हृदय जोरजोरात धडधडू लागायचं. हे मला समजत नव्हतं. जेव्हा जेव्हा मी त्याच्यासमोर जायचे तेव्हा माझ्या मनात एक विचित्र गोंधळ उडायचा. मी म्हणाले, "साक्षी, तूच तुझ्या भैयाला चहा दे, मी आईला देते." पण तिने पुन्हा अडवले. ती म्हणाली, "भाभी, भैयाने तुम्हालाच बोलवलंय, त्यांना तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं." आता लहान मुलीशी काय वाद घालणार? मी चुपचाप चहाची ट्रे तिच्या हातात दिली आणि दुसरी ट्रे घेऊन केशवच्या खोलीकडे निघाले. दरवाजा ठोठावत मी विचारलं, "केशव, तू आत आहेस का?" आतून आवाज आला, "हो, आत आहे, ये." मी कधीच अशा रीतीने त्याच्या खोलीत जात नव्हते. मी चहा टेबलवर ठेवला आणि नजर चोरून बघत राहिले. पण त्याने मला घुरायला सुरुवात केली. त्याच्या नजरा मला अस्वस्थ करून टाकत होत्या. मी घाईघाईने दुपट्टा छातीवर नीट केला आणि विचारलं, "तुला माझ्याशी काही काम होतं?" साक्षी सांगत होती, "त्याने म्हटलं, तुम्ही फक्त कामासाठीच माझ्या खोलीत येता, कधी कधी अशाच येऊन जाता." मी त्यांचं बोलणं ऐकून गेले. काय बोलणार? तो घरचा लाडका होता. काही बोलले तर माई मलाच चुकीचं ठरवणार. मग त्याने म्हटले, "आज तुम्ही खूप सुंदर दिसताय. हा पिंक रंग तुमच्यावर खूप जडतो." मी काही क्षण शांत राहिले. मग विचारलं, "तू मला बदनाम का करायचा प्रयत्न करतोयस केशव? माझ्याशी असं का वागतोयस?" त्याने अगदी सहजपणे उत्तर दिलं, "मी का करतोय? मी फक्त तुम्हाला आवडतो. तुम्ही मला खूप चांगलं वाटता."
म्हणून तारीफ करतोय. मी थक्क झाले. मी म्हटलं, मी तुझी भाभी आहे केशव, लोक काय म्हणतील? त्याने हसत म्हटलं, लोक काय म्हणतात याचा मला काहीच फरक पडत नाही. शिवाय भाईला या जगातून गेले 5 वर्ष झाली. तुम्हीही माणूस आहात आणि तुम्हालाही तुमचं आयुष्य जगण्याचा पूर्ण हक्क आहे. मी त्यांच्याकडे पाहत राहिले. त्याच्या बोलण्यात खरं होतं आणि तेच खरं मला तोडही होतं. जर समाज आणि लोकांच्या टोमण्याचा प्रश्न नसता तर कदाचित मी खूप आधीच केशवचा हात धरला असता. कारण केशवसारखा मुलगा प्रत्येकाच्या नशिबात नसतो आणि जर मी थोडी हिंमत दाखवली तर कदाचित ती नशीबवान मुलगी मीच बनू शकते. केशव खूप हँडसम होता. मजबूत शरीरयष्टी, रुंद छाती, रंग गोरा, अगदी एखाद्या सिनेमातील हिरोसारखा. त्याने माझ्या हातात 5,000 रुपये ठेवले. म्हणाला, हे काही पैसे आहेत. तुझ्या मनात जे येईल ते खरेदी कर. मी ते पैसे परत द्यायला गेले तेव्हा त्याने माझी मूठ बंद केली. जेव्हापासून मी तुम्हाला माझं मानलंय तेव्हापासून तुमची जबाबदारी माझी आहे आणि आईने काही म्हटलं तर मी स्वतः सांभाळेन. त्याच्या बोटांनी माझ्या मुठीवर कस धरला. त्याची ऊब माझ्या आत्म्यापर्यंत पोहोचली. पूर्ण 5 वर्ष झाली होती मी कोणत्याही पुरुषाचा स्पर्श अनुभवला नव्हता आणि आज अचानक एखाद्या पुरुषाच्या स्पर्शाने माझ्या धडधडी पुन्हा जिवंत केल्या होत्या. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी स्वतःला सावरत म्हटलं, मला खूप काम आहे, मी जाते. इतकं बोलून मी तिथून निघून गेले. खोलीतून बाहेर पडताना माझे हात कापत होते, जसं दररात्री होतं. पुन्हा कुणाच्या पावलांची आवाज ऐकू आली. पण याच वेळी मी ठरवलं होतं, आज मी झोपणार नाही. मी लाईट बंद केली नव्हती. खोलीत 0 वॅटचा पिवळ्या बल्बची हलकी उजेड पसरली होती. मी डोळे मिटून पडले होते तेव्हा मला जाणवलं की कोणी खिडकीतून आत आलंय. मी हळूच डोळे उघडले. मला एक उंचावट रुंद पुरुष दिसला, पण त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. फक्त त्याची सावली आणि हळूहळू पावलांची आवाज येत होती. मी ठरवलं होतं, आज रात्री मी जाणून घेणार की जो दररात्री माझ्या खोलीत येतो तो कोण आहे. मी काहीच आवाज केला नाही. मी प्रथम त्यांचा चेहरा पाहायचं ठरवलं होतं. मी तसेच शांतपणे सरळ पडले राहिले. तो माणूस हळूहळू माझ्याकडे येत होता. जसजसा तो जवळ येत होता तसतसा त्याचा चेहरा स्पष्ट होत चालला आणि मग तो माझ्या बेडजवळ येऊन बसला. मी हळूच डोळे उघडले तर समोर केशव होता. मी अवाक झाले. म्हणजे दररात्री माझ्या खोलीत येणारा तोच माझा देवर केशव होता.
एक क्षण माझी काळजी गेली. किमान एकदा अनोळखी माणूस तरी नाही. पण तरीही प्रश्न तेच राहिले, तो दररात्री माझ्या खोलीत का येतो? मी तरीही शांत राहिले. मी जाणून घ्यायचं होतं की तो काय करतो. केशव इतका जवळ बसला की त्याच्या श्वासाची ऊब मला जाणवत होती. तो माझ्याकडे पाहत होता. मला आठवतं, जेव्हा त्याने पहिल्यांदा मला पाहिलं होतं, तेव्हा त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं. पण तेव्हा माझं लग्न त्याच्या भावाशी ठरलं होतं. मग लग्नाच्या एका महिन्यानंतरच माझा पती अपघातात गेला. त्या दिवसापासून कदाचित केशवने ठरवलं असेल की आता तो मलाच लग्न करणार. गेल्या 5 वर्षात त्याने इशाऱ्याने, बोलण्याने मला पटवण्याचा प्रयत्न केला. दररोज माझ्यासमोर आपलं मन मोकळं करायचा आणि आत्ता गेल्या 2 महिन्यापासून तर त्याला माझीच सवय लागली होती. रात्री तो चुपचाप माझ्या खोलीत येऊन बसायचा. मला पाहत राहायचा. कधी माझ्या हाताला, कधी केसांना, कधी चेहऱ्याला स्पर्श करून आपली व्याकुळता शांत करायचा. आणि आज त्याने हात पुढे करून माझे ओठ स्पर्श केले. आता मी शांत राहू शकले नाही. मी झटक्यात डोळे उघडले. डोळे उघडताच तो घाबरला. त्याने हात मागे घेतला. मी म्हणाले, केशव, तू काय करत होतास? मी सरळ प्रश्न केला. तो गोंधळला. काही नाही. खोटे बोलू नकोस. तू दररात्री माझ्या खोलीत का येतोस? मी त्याच्या डोळ्यात डोळे घालून विचारलं. त्याने हळू आवाजात म्हटलं, तुम्हाला पाहायला येतो. मी आता तुमच्याशिवाय राहू शकत नाही. मला तुमच्याशी लग्न करायचं. अनिका, प्लीज माझ्याशी लग्न कर. त्याने माझा हात धरला. त्याच्या डोळ्यात प्रेम आणि एक प्रकारचा जुनून दिसत होता. केशव, तू हे काय बोलतोयस? आईला आम्हाला एकत्र पाहिलं तर खूप वाईट होईल. ती तर मला घराबाहेर काढेल. मी कुठे जाईन केशव? मी घाबरून त्याचा हात झटकत म्हणाले. पण केशव ढळला नाही. म्हणाला, मी आईशी स्वतः बोलणार. तुम्ही फक्त होकार द्या लग्न करायला. आई मान्य करणार नाही तर मी तुम्हाला वेगळ्या घरात ठेवीन. प्लीज होकार द्या. त्याच्या बोलण्याने मला थक्क करून टाकलं. मला अपेक्षा नव्हती की तो यावेळी अशी बोलणार. तो माझी तारीफ करू लागला. मी घाबरून दरवाजाकडे पाहिलं. तो बंद होता म्हणून थोडा दिलासा मिळावा. तो बंद होता म्हणून थोडा दिलासा मिळाला. केशव, तू इथून जा. तू आता वेड्यात भरवलायस. उद्या सकाळी बोलू. मी हिंमत करून म्हटलं, कारण आता मला केशवपासून भीती वाटू लागली होती. कदाचित तो आपल्या मर्यादा ओलांडू लागला होता.
पण त्याने मान्य केलं नाही. आधी वचन द्या, तुम्ही माझ्याशीच लग्न कराल का? त्याच्या डोळ्यात जिद्द होती, वेडेपणा होता. मी खूपच हळू आवाजात म्हटलं, आई मान्य झाली तर समज माझ्याकडूनही होकार आहे. त्या क्षणी माझ्या डोळ्यातही पाणी आलं होतं, कारण कुठेतरी मलाही केशवचं साथ खूप आवडू लागलं होतं. मीही 5 वर्षापासून एकटे होते. मलाही एखाद्या माणसाची तळमळ लागली होती, जो फक्त माझा असेल, जो मला प्रेम देईल, फक्त नात्याचं नाव नव्हे तर माझ्या अस्तित्वाला स्वीकारेल. आणि तो कदाचित केशवच होता. केशव माझं बोलणं ऐकून आनंदाने उडाला. त्याने माझा हात चुंबन घेतला, पण मी स्वतःला थांबवलं. बस कर केशव, आता मला हात लावू नकोस. मी अजून तुझी काहीच नाही. मी हलकेच हात सोडला. माहीत होतं की माझ्या पतीने ज्याने माझा हात धरला होता त्याने मला एवढं प्रेम दिलं नव्हतं जितकं केशव देत होता. प्रत्येक मुलीला असा जीवनसाथी हवा असतो, जो तिला आदर देईल, चाहत देईल आणि आयुष्यभर प्रेम देईल. त्याने हसत म्हटलं, मी काय करू, तुम्ही मला खूप आवडता. मनात येते की जे सिनेमात दिसतं तेच तुमच्यासोबत करावं. जेव्हा तुम्ही समोर असता तेव्हा तुम्हाला बाहुपाशात घेऊन कायमचं बंद करावं असं वाटतं आणि माझ्या इच्छा रोज वाढत जात आहेत. त्याच्या बोलण्याने मी लज्जेने लाल झाले. अच्छा, आता जा, मला झोपायचं. मी हसत म्हटलं, ठीक आहे, पण आत्ता आईला मान्य करूनच तुमच्याशी बोलणार. तो जाताना वचन देऊन गेला. पहिल्यांदाच कुणीतरी मला मनापासून इच्छिलं होतं. तो शांतपणे निघून गेला आणि मी डोळे मिटून पडले. मनात फक्त एकच विचार येत होता, आई खूप कठोर स्वभावाची स्त्री आहे. मला खात्री होती की ती कधीही आमच्या नात्याला मान्यता देणार नाही. जेव्हापासून केशवने तिच्या माझ्या लग्नाची चर्चा केली होती तेव्हापासून घराचं वातावरण पूर्णपणे बिघडलं होतं. आता आई छोट्या छोट्या गोष्टीवर माझ्यावर डाफरायची. तिकडे केशव आईने नकार दिल्यापासून जेवण पाणी सोडलं होतं. कोणाशी बोलत नव्हता, फक्त साक्षीशी थोडाफार बोलायचा. दिवसभर बाहेर राहायचा, रात्री उशिरा यायचा आणि मागे मीच राहायचे. आईच्या तिखट बोलण्याचा, टोमण्यांचा आणि आरोपांचा सामना मलाच करावा लागायचा. प्रत्येक शब्द माझ्या हृदयाला काटासारखा चुभायचा. एकदा मी आईला म्हटलं, आई, जेवण ठेवलं, या आणि जेवा. ती बाहेर बसली होती. माझ्याकडे न बघता म्हणाली, मला भूक नाही. माझा मुलगा इतके दिवस उपाशी आहे आणि तुला जेवायची घाई आहे.
हे सगळं तुझ्यामुळे झालंय. प्रथम माझ्या मोठ्या मुलाला खाल्लंस, आता लहान मुलावर जादूटोणा केलास. माहीत नाही तुझ्यात काय दिसतं त्याला. मी शांतपणे ऐकत राहिले. कधी कधी मी विचार करते की काश माझे आई वडील जिवंत असते तर कदाचित मी हे सगळं सहन करायला भाग पडलं नसतं. मी हळूच म्हटलं, आई, यात माझा काय दोष आहे? इतकंच बोलले की ती रागाने उभी राहिली. आता तू माझ्यासमोर तोंड चालवणार? ती माझ्याजवळ आली आणि मला मारण्यासाठी हात उगारला. कदाचित मला थोबाडीत मारली असती. पण तेवढ्यात केशव आला. त्याने आईचा हात मध्ये पकडला. त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. केशव रागात म्हणाला, आई, आता तुम्हाला त्यांच्याशी काय प्रॉब्लेम आहे? का नेहमी त्यांच्याशी असं वागता? मी विचार केला होता तुम्ही मान्य कराल, पण आज हे सगळं पाहिल्यावर माझी ती आयाशी तुटली. मी लग्न फक्त त्यांच्याशीच करणार आणि आजच मी या घरातून निघून जातोय. केशवने माझा हात धरला आणि मला दरवाजाकडे घेऊन निघाला. मागून आईची आवाज आली, तू या वयात आईला सोडून जाणार? ती रडू लागली. केशव पडून म्हणाला, तर तुम्हीच सांगा आई, मी काय करू? तुम्ही त्यांना मान्य करणार नाही आणि आता मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही. मला तुमची काळजी आहे. मी तुमचं ख्याल ठेवेन, पण आता मी इथे राहू शकत नाही. त्याने माझा हात आणखी घट्ट धरला. आई आपला एकुलता एक मुलगा असा दूर जाताना पाहून तडफडली. तिने धावत जाऊन त्याला गळ्यात घेतलं आणि म्हटलं, ठीक आहे, जसं तुला हवं तसं होईल. मला हे नाते मान्य आहे. फक्त तू माझ्यापासून दूर जाऊ नकोस. आईच्या मान्यतेने मी थक्क झाले. मी कधीच विचार केला नव्हता की ती इतक्या सहज लवकर मान्य करेल. पण जितके आश्चर्य वाटलं तितकंच मला सुकूनही मिळालं. मी मनात म्हणाले, मला माहीत होतं की तुम्ही मला कधीच जाऊ देणार नाही. केशव आनंदाने आईला घट्ट मिठी मारली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आरशासमोर उभी होते, केस विंचरत होती, तेव्हा अचानक दरवाजा बंद होण्याची आवाज झाली. मग मी मागे वळून पाहिलं तर केशव होता. माझं हृदय जोरात धडकलं. मी घाबरले. केस तसेच खुलेच राहिले. तू इथे काय करतोयस? आई अजून जागी आहे. त्याने हलक्या हसण्याने म्हटलं, इतकं का घाबरता? आता तुम्ही माझ्या होणाऱ्या पत्नी आहात. परवा आमचं लग्न आहे आणि मी वचन दिलं होतं की आईला पटवल्यावर सर्वप्रथम तुमच्याशी भेटायला येईल. मी म्हटलं, पण केशव, असं भेटणं योग्य वाटत नाही. पण तो आणखी जवळ आला. मी काहीच माहीत नाही. मला तुम्हाला पाहायचं होतं म्हणून आलो. तुम्ही खुले केस सोडल्यावर आणखी सुंदर दिसता. तुम्हाला माहीत आहे का, आज पहिल्यांदा मी तुमचे केस असे पाहिले. त्याने हळूच माझ्या केसात हात फिरवला. त्याच्या स्पर्शाने एक सुखद कंप निर्माण झाला.
त्याच्या स्पर्शातली मृदुता होती, ती वर्षानुवर्ष एकटेपणाला स्पर्श करत होती. "तू मला कधीपासून आवडतोस?" मी अखेर तो प्रश्न विचारलाच. तो माझ्या मनात कधीपासून होता. त्याने माझ्या डोळ्यात डोळे घालून म्हटलं, "जेव्हा पहिल्यांदा तुम्हाला पाहिले तेव्हापासून." मी थक्क झाले, कारण तेव्हा मी दुसऱ्याची पत्नी झाले होते. "तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं तेव्हापासून तुम्ही मला आवडता. पण जेव्हा तुमचं लग्न भाईशी झालं तेव्हा मी माझ्या भावनांना दफन केलं. पण त्याच्यानंतर मी स्वतःला हारलो. तुम्हाला सर्व असलेली तळमळ वाढत गेली. मीही कुठेतरी त्याच प्रेमाची, त्याच तळमळीची शोधत होते." मग अचानक त्याने माझे ओठ चुंबन केले. मी दगडासारखी उभी राहिले, हलूही शकले नाही. कारण खरं सांगायचं तर मी स्वतःच्या स्पर्शाची तहान लागले होते. काही क्षणांनी त्याने हळू म्हटलं, "सॉरी, माझ्यावर नियंत्रण राहिलं नाही. आता फक्त त्या दिवसाची वाट पाहतोय जेव्हा तुम्ही कायमसाठी माझ्या खोलीत याल." तो माझ्याकडे पाहत राहिला आणि मी त्या क्षणात फक्त हे जाणवत होतं की मला तो साथीदार मिळाला आणि त्याच्या प्रेमात स्वतःहून हरवून टाकणंही सुखद वाटलं. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.